एस्तेर ही पर्शियाची राणी होती तिचा पती राजा अशपरुष याला देखील तिचं एक गुपित ठाऊक नव्हतं एस्तेर यहुदी होती एस्तेरचा चुलत भाऊ मर्दखय हा राजवाड्यामध्ये काम करत होता आणि तो तिची देखभाल करत असे अशपरुष राजाचा सल्लागार हमानला एक फार मोठं पारितोषिक मिळालं आणि तो गर्वानं फुडला मर्दखय वगळता प्रत्येक जण त्याला नमन करत असे हामानचा यामुळे अपमान होत असे म्हणून त्यानं मर्दखय आणि सर्व यहुद्यांना ठार करण्याची शपथ घेतली यहुदी अत्यंत धोकादायक आहेत आणि ते मरणास पात्र आहेत असं हमाननं अहश्वरोष राजाला सांगितलं हो अहश्वरोष राजानं ते मान्य केलं आणि यहुद्यांना ठार करण्याचा दिवस नेमला मर्दखय खूप घाबरला आणि त्यानं इस्तेर राणीकडे संदेश पाठवला राजाच मन बदल मर्दखय म्हणाला मला आमंत्रण नसताना मी त्याला भेटायला गेले तर तो मला ठार करेल इस्तिर म्हणाली कदाचित याच क्षणासाठी तुला राणी बनवण्यात आलं असावं मर्दखय म्हणाला एस्तेरनं प्रयत्न करण्याचं धाडस केलं ती राजाच्या दरबारात गेली तिच सौंदर्य पाहून राजा भारावून गेला आणि त्यानं तिला आत यायला सांगितलं आपण आज रात्री हमान सोबत जेवण करूया का हमान त्याच्या घरामागे फाशी देण्याचा एक मोठा खांब उभारत होता तो मर्द खायला त्यावर फाशी देणार होता त्याच वेळेला राजाचं निमंत्रण त्याला आलं म्हणून तो राजमहालात रात्रीच जेवण करण्यासाठी गेला मला आणि माझ्या लोकांना म्हणजेच सगळ्या येहुद्यांना ठार करण्याची एका मनुष्यानं योजना केली आहे इस्तेरनं सांगितलं हे करण्याचं सा धाडस कोणी केलं त्यानं विचारलं इस्तेरनं म्हटलं ह्या ह्या दुष्टहमानताच अहेश बरोश राजा म्हणाला हमान रक्षकांनो याला ठार करा म्हणून मर्दखयसाठी तयार केलेल्या फाशीच्या खांबावर हमानलाच मग फाशी देण्यात आली इस्तरमुळे यहुद्यांचा बचाव झाला त्यांनी हा दिवस एक मोठी मेजवानी करून साजरा केला आजपर्यंत ते या दिवसाची आठवण करत आहेत